ती उभी होती रस्त्याच्या कडेला, पांढऱ्या फ्रॉकमध्ये, आणि तेव्हाच माझ्या आयुष्याचा सर्वात भयानक प्रवास सुरू झाला. ही गोष्ट त्या प्रवासाची आहे. कथेला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि आत्तापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून भविष्यात येणारी कोणतीही थरारक कथा तुमच्यापासून दूर राहणार नाही. रात्रीचे अकरा वाजले होते आणि चांदण्याने भरलेलं आकाश एकाकी रस्त्यावर दिव्यांचा भास करत होतं. मी अर्जुन माझ्या ट्रकच्या केबिनमध्ये बसून स्टीअरिंग व्हील घट्ट पकडलं होतं. माझं गाव शिरपूर अजून खूप दूर होतं. गेली पंधरा वर्ष मी याच रस्त्यावरून मालवाहतूक करत होतो. दिवसाची धावपळ आणि गर्दी माझ्यासाठी सवयीची झाली होती. पण रात्रीचा रस्ता नेहमीच एक वेगळं गूढ घेऊन यायचा. आजची रात्र काहीतरी वेगळीच होती. वातावरणात एक अनामिक शांतता पसरली होती, जी मला अस्वस्थ करत होती. वाटेत भेटणारी तुरळक वाहनंही आता दिसेनाशी झाली होती. फक्त माझ्या ट्रकच्या इंजिनचा घरघर आवाज आणि टायरचा रस्त्यावरचा घर्षण आवाज एवढंच ऐकू येत होतं. मी थोडासा थकून गेलो होतो. डोळ्यांवर झाप येत होती. पण मला माहीत होतं की मी थांबू शकत नाही. ही रात्र पार पाडणं गरजेचं होतं. अचानक ट्रकच्या समोरच्या काचेवर काहीतरी आदळल्याचा आवाज आला. मी दचकून पाहिलं, पण काहीच दिसलं नाही. कदाचित एखादा पक्षी असेल, मी स्वतःला समजावलं. पण मग मला माझ्या मागच्या चाकाजवळून कुणीतरी धावल्याचा भास झाला. मी आरशात पाहिलं, पण काळाकुट्ट अंधारच फक्त दिसत होता. भास असेल, मी पुन्हा स्वतःला बजावलं. पण आतून एक थंडगार लहर माझ्या पाठीवरून गेली. मी गाडीचा वेग थोडा वाढवला. रस्त्याच्या दोन्ही बाजूला घनदाट झाडी होती. मधूनच एखादं वळण यायचं आणि मग पुन्हा सरळ रस्ता. साधारण अर्ध्या तासाने माझ्या हेडलाईटमध्ये एक अस्पष्ट आकृती दिसली.
रस्त्याच्या कडेला झाडांच्या जवळ कुणीतरी उभं होतं. इतक्या निर्जन ठिकाणी कोण असेल? जसं जसं मी जवळ गेलो, तसं तसं ती आकृती स्पष्ट होऊ लागली. ती एक मुलगी होती, पांढरा शुभ्र फ्रॉक घातलेली. तिचे लांबसडक केस मोकळे सोडलेले होते आणि ती रस्त्याकडे पाठ करून उभी होती. माझ्या काळजाचा ठोका चुकला. इतक्या रात्री इथे एकटी मुलगी? मी हॉर्न वाजवला, पण तिने काहीच प्रतिसाद दिला नाही. मी ट्रकचा वेग कमी केला आणि तिच्याजवळ जाऊन थांबलो. मी खिडकीची काच खाली केली आणि विचारलं, "ए मुली, इतक्या रात्री इथे काय करतेस? कुठं जायचंय तुला?" ती हळूच वळली. तिचे डोळे खोल आणि निर्जीव दिसत होते. तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र स्मित होतं, जे भीतीदायक वाटत होतं. तिने एकही शब्द न उच्चारता फक्त तिच्या बोटाने मागच्या दिशेला इशारा केला. मी तिच्या इशाऱ्याकडे पाहिलं. रस्ता वळणाच्या दिशेने जात होता, पण तिथे दूरवर काहीच दिसत नव्हतं. फक्त अंधार. मला भीती वाटायला लागली. तिची शांतता आणि तिचे ते भेदक डोळे मला अस्वस्थ करत होते. "मी येऊ का तुला सोडायला?" मी विचारलं. यावर तिने फक्त मान हलवली. मी थोडा विचार केला. तिला एकटीला सोडणं योग्य नव्हतं, पण तिच्यासोबत जाण्याची कल्पनाही मला धडकी भरवत होती. शेवटी माणुसकीच्या नात्याने मी तिला आत बोलावले. ती काही न बोलता अगदी शांतपणे माझ्या बाजूच्या सीटवर येऊन बसली. तिच्या येण्याने कॅबिनमध्ये एक थंडगार, विचित्र वास पसरला. तो वास कशाचा होता हे मला कळत नव्हतं. आम्ही पुढे निघालो. आता केबिनमध्ये पूर्ण शांतता होती. मी मधूनच तिला पाहण्याचा प्रयत्न करत होतो, पण ती फक्त समोर रस्त्याकडे बघत होती. तिच्याकडे पाहताना मला जाणवलं की तिच्या हातातून एक पातळ लालसर रंगाचा ओघळ खाली येत होता. मी लगेच डोळे मिटून घेतले आणि पुन्हा उघडले. आता तिथे काहीच नव्हतं. माझा भास असेल, मी स्वतःला समजावलं. मी पुन्हा बोलण्याचा प्रयत्न केला, "कुठे जायचंय गं तुला?" यावेळी तिने फक्त एक अनाकलनीय आवाज काढला, जो माणसाचा आवाज वाटत नव्हता. माझा घसा कोरडा पडला. मला आठवलं, काही वर्षांपूर्वी याच रस्त्यावर एका बसचा अपघात झाला होता आणि त्यात एका छोट्या मुलीचा मृत्यू झाला होता. तिचा मृतदेह कधीच सापडला नव्हता. फक्त तिचा फ्रॉक सापडला होता, जो अगदी हिने घातलेल्या फ्रॉकसारखाच होता.
माझ्या मनात एक विचार चमकून गेला, ही तीच मुलगी तर नाही ना? मी घाबरून आरशात पाहिलं. तिच्या चेहऱ्यावरचे ते स्मित आता अधिकच भयानक वाटत होतं. तिचे डोळे पूर्णपणे काळे पडले होते आणि तिच्या चेहऱ्यावर एक क्रूर हास्य होतं. तिने हळूच माझा हात पकडला. तिचा स्पर्श बर्फासारखा थंडगार होता. तिच्या नखांमधून माझ्या त्वचेत काहीतरी खोलवर रुतल्यासारखं वाटलं. "मला जाऊ दे," मी ओरडलो. मी गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला, पण माझं शरीर पूर्णपणे गोठून गेलं होतं. गाडी वेगाने पुढे जात होती. "तू जाऊ शकत नाहीस," तिने पहिल्यांदाच स्पष्ट आवाजात म्हटलं. तिचा आवाज कर्कश आणि भीतीदायक होता. "तू माझ्यासोबत येशील." माझ्या काळजाचा ठोका चुकला. तिने माझ्याकडे पाहिलं आणि तिच्या डोळ्यातून रक्त ओघळायला लागलं. तिच्या चेहऱ्यावरचे हास्य अधिकच क्रूर झाले. मला जाणवले की मी आता पूर्णपणे तिच्या तावडीत सापडलो होतो. बाहेर रस्ता अजूनही शांत होता, पण माझ्या कॅबिनमध्ये मृत्यू नाचत होता. मी डोळे मिटून घेतले आणि प्रार्थना करू लागलो. पण जेव्हा मी पुन्हा डोळे उघडले, तेव्हा मला एक धक्काच बसला. माझ्या बाजूची सीट रिकामी होती. मला वाटलं मी स्वप्न बघतोय. मी पूर्ण कॅबिनमध्ये पाहिलं, पण ती कुठेच नव्हती. माझा श्वास पूर्ववत झाला. मी घाबरून गाडीचा वेग वाढवला आणि पुढे निघालो. मी सुटकेचा श्वास घेतला. पण मग माझ्या डोळ्यासमोरून एक भयान दृश्य तरळून गेलं. माझ्या ट्रकच्या आरशात मला माझ्या चेहऱ्याऐवजी त्या मुलीचा रक्तरंजित चेहरा दिसला. तिच्या डोळ्यातून रक्त ओघळत होतं आणि ती मला पाहून क्रूरपणे हसत होती. मी पुन्हा दचकलो आणि आरशात पाहिलं. आता माझाच चेहरा दिसत होता. पण माझ्या मनात एकच प्रश्न घोंगावत होता, ती मुलगी खरंच होती की ती फक्त माझा भास होता? मी गावात पोहोचलो. पहाट झाली होती. मी ट्रक पार्क केला आणि खाली उतरलो. माझ्या मनात अजूनही ती भीती होती. मी घरी गेलो आणि शांतपणे आंघोळ केली. नंतर मी माझ्या बायकोला आणि मुलांना भेटलो. त्यांना पाहून मला खूप आनंद झाला. पण त्या रात्रीचा अनुभव माझ्या मनातून जात नव्हता. दुपारी जेव्हा मी ट्रक धुण्यासाठी गेलो, तेव्हा मला माझ्या बाजूच्या सीटवर एक लहान पांढरा शुभ्र फ्रॉक पडलेला दिसला आणि त्या फ्रॉकवर रक्ताचे ताजे डाग होते.
मला कळलं, ती रात्र फक्त एक स्वप्न नव्हती. ती मुलगी माझ्यासोबत होती आणि ती अजूनही माझ्यासोबत आहे की नाही याची भीती आजही मला सतावते. कारण तो फ्रॉक आजही माझ्या ट्रकच्या कॅबिनमध्ये एका कोपऱ्यात पडलेला आहे आणि मी प्रत्येक रात्री जेव्हा मी रस्त्यावर निघतो तेव्हा ती माझ्याकडेच बघतीये असं मला वाटतं. तर हे होती आजची भयकथा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन भयकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.